वृश्चिक रास. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येतोय. दुसरं म्हणजे 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. तिसरं म्हणजे 29 मार्च शनी महाराज मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनामध्ये समस्या आहेत, समस्यांचे अनेक मार्ग आहेत, कुठल्याही समस्येतनं मार्ग निघत नाहीये. परंतु आता मी थकलोय, काही काम करण्याची इच्छा राहिलेली नाहीये, अनेक व्यवसाय करून झाले, सगळ्यांमध्ये आतापर्यंत अपयशच आलंय मला. नोकरी करत होतो, प्रत्येक वेळेला नोकरीमध्ये धरसोड करायची वृत्ती माझी थांबत नाहीये. वय खूप झालंय, लग्नाला योग्य अशी वधू मिळत नाहीये, लग्नाला योग्य असा वर प्राप्त होत नाहीये. परदेशात जायचंय, कालखंड कधीचा चांगला आहे, शेती व्यवसाय करू की त्याला काही जोडधंदा केला पाहिजे, माझ्या उत्कर्षाचा कालखंड कधी चालू होतोय, वाहन घेऊ शकतो का, त्याचबरोबर जमीन घेऊ शकतो का, वास्तू घेऊ शकतो का, या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळणार आहेत? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं योग्य असं मार्गदर्शन घेऊ शकतात आणि जीवनात आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. मित्रांनो, वृश्चिक राशी मंगळ ग्रहाचं आधिपत्यत्व असलेली रास आहे. लग्नेश अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि विशेष म्हणजे या स्थानाचं आपण जर फलत्व पाहिलं तर गुरु महाराजांनी या लग्नस्थानावरती आपली सप्तम दृष्टी टाकलेली आहे. शनी महाराजांनी दशम दृष्टी या प्रथम स्थानावरती टाकली आहे, परंतु लग्नेश अष्टमात गेलाय. मनामध्ये निगेटिव्ह विचार या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याशी वाद विवाद भांडण तंटा झाल्याशिवाय राहणार नाहीये.
मग अशा वेळेला काय करावं? मौनम सर्वार्थ साधनम. मौन हे सगळ्या गोष्टी साध्य प्राप्त करून देणार आहे, हे विसरून चालता कामा नये. राग आला, क्रोध आला, आवरा. दुसऱ्याचा मद मत्सर शक्यतो टाळा, एकमेकाविषयी बोलणं टाळा, चांगलं बोला. जे पेरलं तेच उगतं हे विसरून चालता कामा नये. नाही तर मग काही कारण नसताना संकटात पडायचं आणि मग डोक्याला त्रास करून घ्यायचा. डोक्याचे विकार जाणवू शकतात. मनामध्ये प्रसन्नता ठेवा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. या स्थानावरती जर आपण पाहिलं तर मंगळ ग्रहाची सप्तम दृष्टी इथे येते आहे. आणि मग विशेष म्हणजे बघा, गुरूंची दृष्टी मंगळाच्या राशीवर आणि मंगळाची दृष्टी गुरूंच्या राशीवरती जाते. एकमेकाशी सख्यत्व ठेवावं लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या जो स्रोत आहे तो काही कमी पडत नाही वृश्चिक राशीच्या लोकांचा. धनप्राप्तीचे मार्ग तुमचे अतिशय लाभदायक होत आहे. अतिशय ज्या काही अडचणी येत होत्या छोट्या मोठ्या कार्यांमध्ये, कार्याच्या गतीला खऱ्या अर्थानं मार्ग तुम्हाला प्राप्त होतोय आणि कुटुंबाची साथ तुम्हाला चांगली मिळते. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं, शक्तीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये राजयोगात आलेला आहे. शश नावाच्या पंच महापुरुष योगापैकी एका राजयोगामध्ये विराजमान आहे. आणि या स्थानावरती गुरु महाराजांनी आपली दृष्टी इथे विराजमान केलेली आहे. नवम दृष्टी, त्याला अमृतवेला, अमृत दृष्टी असं म्हणतात. उपचय स्थानाला सुद्धा शुभ करून टाकलंय, कर्माला गती दिली आहे, अडथळ्यातनं बाहेर पाडलंय. ज्या कामामध्ये अपयश येत होतं, ज्या कामामध्ये अडथळे येत होते, ज्या कामामध्ये लोक कारण नसताना आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न करत होते, त्या कामाला गती मिळते. नवसंजीवनी, एखाद्या जळालेल्या वृक्षाला अचानक पालवी फुटावी आणि तेजाची पहाट व्हावी असा अनुभव तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. चतुर्थ स्थान सुखाचं आहे, तुमच्या परिवाराचं आहे, आईचं आहे. जीवनामध्ये काय खरेदी करावं, सुखाच्या काय गोष्टी आहेत, वाहन, वास्तू, शेत जमीन, काय काय करावं, या सगळ्या गोष्टींची लिस्ट माणसाकडे तयार असते. अहो, शनी महाराजांनी इथे राजयोग तयार केलाय ना. शनी महाराजांना खऱ्या अर्थानं तुमच्या कार्याला चांगली गती प्राप्त करून दिली आहे ना. आणि सगळ्या मनोकामना ते पूर्ण करण्यासाठी इथे बसले. फक्त अति हाव नको.
नाहीतर मग संकटात आपण पडतो. जे मिळतंय त्याच्यात समाधानी राहा, अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला लाभेल. हा अनुभव या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाहीये. सगळ्या गोष्टी, वाहन घ्यायचं होऊ शकतं, वास्तू घ्यायची होऊ शकते, शेतजमीन घ्यायची होऊ शकते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, चिंता करण्याचं कारण नाही आहे. पंचम स्थानामध्ये 5 ग्रह आलेले आहेत 14 तारखेनंतर. रवी, बुध, राहू, शुक्र आणि नेपच्यून. मग या स्थानामध्ये शुक्र उच्चीच आहे आणि ज्योतिषशास्त्राने या स्थानाला धर्म त्रिकोण स्थान म्हटलं गेलेलं आहे. राजविलास करणारा ग्रह येथे आलेला आहे, जो काम त्रिकोणाला खऱ्या अर्थाने ऍक्टिव्हेट करतो. प्रेमाचे प्रणयाचे दिवस, प्रेमी व्यक्तीला आपल्या मनातील भावना प्रकट करण्याचे दिवस, त्यांच्या जवळ जाण्याचे दिवस, शिक्षण परिपूर्ण. इथे बुधादित्य नावाचा राजयोग पण होतोय 14 मार्च नंतर. म्हणजे शिक्षण पण, प्रेम पण, आध्यात्मिक उन्नती पण, संतती प्राप्तीचे योग सुद्धा, मनासारख्या गोष्टी घडण्याचा योग, आपल्या परिवाराला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाण्याचा योग. काय विचारावं तुमचं सुख, अतिशय त्या सुखाला नजर तर लागणार नाही ना, ही गोष्ट कधी कधी येते. षष्टाला रिपू रोगस्थान म्हटलंय. या स्थानावरती शनी महाराजांनी आपली तिसरी दृष्टी टाकलेली आहे. उपशयावरती नैसर्गिक पापग्रहांच्या दृष्टी ह्या लाभदायकच असतात, फलप्राप्तच करून देणाऱ्या असतात. रोगाला थांबवताय, रोगाचं शमन करताय. फक्त रक्ताचे विकार, ज्यांना शुगर आहे, ज्यांना डायबिटीस आहे, त्यांना त्रास जाणवेल, त्रास बळावेल, कारण की षष्टेश अष्टमात गेलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला जर एखादी जखम झाली असेल तर चांगल्या डॉक्टरांचं तुम्ही मार्गदर्शन, सल्ला अवश्य घेतला पाहिजे. अंगावरती कुठले दुखणं न काढलेलं बरं. स्त्रियांना मासिक पाळीचे विकार जाणवतील. त्याचबरोबर गाडी वाहन जपून चालवा, कर्ज जपून काढा, फेडणार येण्यात गोष्टी अडचणी त्रासदायक दाखवणार आहेत. सप्तम स्थान येथे गुरुग्रह विराजमान आहे आणि स्वामी शुक्र ग्रह पंचमात गेला आहे. ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्याच्याबरोबर विवाह करण्याचा योग येतोय. जीवनसाथीची प्राप्ती आहे, मनासारखा जोडीदार मिळण्याचा योग आहे आणि खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनात आनंद प्राप्त होतोय. पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यवसायामध्ये सुद्धा गती प्राप्त होते या महिन्यामध्ये. विवाहाच्या बाबतीत ज्या अपेक्षा ठेवल्या त्या परिपूर्ण होत आहे. अष्टम स्थान, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह पंचमात गेला आहे आणि इथे मंगळ ग्रह विराजमान आहे. तो लग्नेश आता सांगितल्या पद्धतीनं विपरीत राजयोगातला आहे. मग अशा वेळेला पत्रिकेमध्ये ज्या काही आपण अचानक धनप्राप्तीच्या योगांच्या अपेक्षा, म्हणजे बरेच लोक शेअर मार्केट असेल, काही लोक विमा असेल, काही लोक लॉटरी असेल किंवा अजून काही ज्या गोष्टी असतील याच्यामध्ये जास्त आवड निर्माण करून दाखवतात, त्याच्यामध्ये त्यांना धनप्राप्तीचा योग आहे.
भाग्यस्थानामध्ये कर्क रास आहे, भाग्याची साथ तुम्हाला लाभणार आहे. दशमस्थानामध्ये सिंह रास आहे, त्याचा स्वामी हा पंचमात गेलेला आहे. केंद्राचा स्वामी हा त्रिकोणात जाणं ही शुभ गोष्ट घटना आहे. सरकारी पूर्वी दिलेल्या नोकरीच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटच्या काही एक्झाम दिलेल्या आहेत, त्याचे रिझल्ट निर्णय येणं बाकी असेल, त्यामध्ये यशस्वी होत आहात. गव्हर्नमेंटमध्ये काही पदाला असाल, मोठ्या पदावरती विराजमान असाल, मंत्रिपदासारखं खातं मिळणं, त्याचबरोबर एखादा चांगली जबाबदारी मोठी तुम्हाला लाभणं, वडिलोपार्जित व्यवसायामध्ये गती निर्माण करणं, या गोष्टीसुद्धा तुमच्यासाठी उत्तम आहे. एकादश स्थानामध्ये कन्या रास आहे, या स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे, म्हणजेच लाभ होणार आहे. मग कोणाकडनं होणार आहे? तर आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ज्ञानावर, स्वतःच्या शिक्षणावर. कोणाच्या कुबड्यांची गरज तुम्हाला पडणार नाहीये. तुझे आहे तुझ पासी परी तू जागा चुकलाशी. कोणाकडे हात पसरू नका, याचना करू नका, देण्याची भूमिका ठेवा, त्यासाठीच तुम्ही आहात हे या महिन्यात समजून घेतलं म्हणजे उत्तम आहे. व्ययाला मोक्षस्थान म्हटलं गेलेलं आहे. हा मोक्ष इथलं प्राप्त केला जातो, पाहिलं जातं. विरक्ती, स्वामी शुक्रग्रह आहे ते तर ॲक्टिव्ह झालेले आहेत, परदेशात जाण्याची संधी निर्माण करताय. परदेशातनं काही तुम्हाला शिक्षणाच्या संदर्भामध्ये, नोकरीच्या संदर्भामध्ये बोलावणं येऊ शकतो. त्याचबरोबर शिक्षणासाठी पैशाचा खर्च होऊ शकतो. उच्च शिक्षणासाठी तुम्ही राहत्या गावापासून दूर जाऊ शकतात. ही गोष्ट तुम्हाला लाभदायक आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी निळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 3 तारीख, 4 तारीख, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. हा शुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? 7 तारीख आहे, 8 तारीख आहे, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. एका मंत्राचा जप देतो, त्या मंत्राचा जप केल्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन शुभत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मंत्र अग्निदेवतेच्या जिव्हेच्या ज्वालेचा मंत्र आहे, ओम मनोजवायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.